तर हाय हॅलो सर्वांना, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती आणि पुन्हा एका नवीन एका व्हिडिओमध्ये. तर पैसे कमवण्याचे मार्ग, अपेलिंग मार्केटिंग, त्याचेच हे प्रोडक्ट आहेत. मीशो, फ्लिपकार्ट आणि असे बरेचसे ॲप आहेत त्याच्यावरचे. ते मी दोन बाय केले, एक रिटर्न केले, एक ठेवून घेतले. ते स्वतः करावं लागतात दोन थोडे दिवस, त्याच्यानंतर आपोआप पाठवते प्रोडक्ट. तर मी ही साडी रिटर्न केली, फारशी मला तर काय आवडली नाही. आणि स्टोन वर्क आहे ह्याला आणि ही पार्टी वेअर नेटमधून आहे. अशीच किती छान दिसते, बघू शकता, फेवरेट. तर ह्याचे व्हिडिओ काढून झालेत आणि आता ह्यातले एक रिटर्न करायची आणि एक ठेवायची की ह्याच्या थ्रू इन्स्टाला व्हिडिओ करून टाकायचा आणि त्याची कोणी कमेंटमध्ये P P D M link असं कोणतं टाकलं की त्यांना ऑटोमॅटिक ह्या साडीची लिंक जाणार. अशातर्फे छोटासा प्रयत्न केलेला आहे. चलो बाय. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा. तर दोन टास्क कंप्लीट करायचे आहेत मॉनिटाईजला, त्याच्यासाठी छोटीशी धडपड.
तर अशा प्रकारे व्हिडिओ बनवावे लागतात आणि ते इन्स्टाला पोस्ट करायचे ते साडीचा. त्याच्यानंतर जो लिंक मागेल त्याला ऑटोमॅटिकली लिंक जाणार. ॲफिलिएट मार्केटिंग म्हणून मीशो, फ्लिपकार्ट, ॲमेझॉन हे अशा बऱ्याचशा ॲप आहेत, त्याच्यातूनही असं करायचं, ते ओपनिंग करून व्हिडिओ दाखवायचा आणि आपल्याला पाहिजे असेल तर ठेवू शकतो, नसेल तर आपण रिटर्न करायचं. बघू शकता ऑनलाईनसुद्धा खूप साड्या छान येतात. त्याच्यानंतर दुसरी पण साडी घेतली होती मी, बघा ते पण व्हिडिओ करून टाकले. मी आलेल्या पॅकिंग खोलून बघितले, कारण की व्हिडिओ लेट करायला झाला तर चालते, पण रिटर्न करायचं एक चौदा दिवस असते आणि असं पर्सनली जे वेगळे जे असतात त्यांना सात ते आठ दिवसात करावं लागतं. तर मला तर काय ही साडी नाही प्लेन आवडली नाही, पण मस्त आहे तरी पण. तर ही साडी मी रिटर्न केलेली आहे. आणि अशा प्रकारे ओपनिंगचे व्हिडिओ टाकावं लागतात, कारण की पुढच्याला पण समजतं साडी कशी आहे कशी नाही, ते त्याच्या थ्रू ऑर्डर करणार ना लिंक घेऊन त्याची कमेंटमधून. तर मस्तपैकी आहे, मला तर साडी कलर खूप आवडला आहे. तर चलो बाय बाय. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.